भगिनींनो, दिनांक 14/3/2025ची पोस्ट क्रमांक 8, शिक्षक संघ बदली मार्गदर्शन समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न. प्रश्न 5, शासन निर्णयात मुद्दा क्रमांक 3.2.2 मध्ये संवर्ग 2 जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतरातील अथवा त्या तालुक्यातील शाळांचा पसंतीक्रम द्यावा असे म्हटले आहे. याचा अर्थ जोडीदाराच्या तालुक्यातील कितीही अंतरापर्यंतची शाळा निवडता येईल काय? संवर्ग क्रमांक 2 बदली घेताना द्यावयाचे पसंतीक्रम महत्त्वाचे. पती पत्नी एकत्रीकरण लाभ मिळवण्यासाठी हा संवर्ग 2 आहे. या संवर्गात पती अथवा पत्नी यांची 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर नियुक्ती असेल तर त्यांना हा लाभ मिळतो. शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 3.2.2 संवर्ग 2मध्ये लाभ घेताना द्यावयाचे पसंतीक्रम हे 30 किलोमीटरच्या अंतरातील देण्यात यावा अथवा त्या तालुक्यात असलेल्या शाळांचा पसंतीक्रम द्यावा तसा उल्लेख आलेला आहे. वरीलप्रमाणे मागील 2022 बदली प्रक्रियेत याप्रमाणे बदली करण्याच्या सिस्टीमकडून लाभ दिला होता व संबंधित शिक्षकाच्या बदल्या या तालुक्यातील 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर झाल्या आहेत. परंतु येथे लक्षात घेण्याचा मुद्दा, बदली प्रक्रियेत सिस्टीमला कोणत्याच शाळेच्या अंतराचे मॅपिंग केलेले जात नाही, त्यामुळे दोन्ही शाळेचे अंतर किती आहे हे सिस्टीमला लक्षात येत नाही. सिस्टीम रिक्त पदाच्या आधारे सदरील शिक्षकाला 30 पसंतीक्रम भरण्यासाठी पर्याय देत असते व त्या पसंतीक्रमातील रिक्त जागेवरच त्याची बदली सिस्टीमकडून केली जाते. यासाठी पुढील बदली काळात याबाबत अधिक स्पष्टीकरण बदली प्रणालीकडून किंवा ग्रामविकास विभागाकडून येऊ शकते. महत्त्वाचा मुद्दा, लाभ घ्यायचा की नाही हे संबंधित पात्र शिक्षकांनी ठरवणे योग्य राहील. अशा प्रकारचं शिक्षक संवर्ग 2 यासंबंधी या पोस्टमध्ये विस्तृत मार्गदर्शन केले आहे. परंतु यापेक्षाही काही अधिक प्रकारचे बदल जर झालं तर तशा प्रकारचे निर्देश आपल्याला ग्रामविकास विभागाकडून प्राप्त होऊ शकतात. धन्यवाद.